मिरजेतील महात्मा गांधी पोलिसांनी काढली नशेखोरांची रस्त्यावरून धिंड. सांगली जिल्ह्यातील मिरज शहरात नशा करून दहशत माजवणाऱ्या आणि महिला पोलिसाशी उद्धट वर्तन करणाऱ्या सराईत नशेखोरांची महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यातील पोलिसांनी रस्त्यावरून नशेखोरांची धिंड काढली. या कारवाईमुळे शहरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी स्वतः फौजफाटासहित ही धिंड काढली. यावेळी नशेखोरांनी "कायदे में रहोगे तो फायदे में रहोगे, पोलीस मेरे बाप है" अशी घोषणाबाजी करत हात जोडून गयावया केल्याचे दृश्य पाहायला मिळाले. गेल्या काही दिवसांपासून मिरज स्टेशन आणि बसस्थानक परिसरात नशेखोर युवकांनी दहशत माजवली होती. प्रवाशांना मारहाण, लुटमार आणि त्रास देण्याच्या अनेक घटना समोर येत होत्या. काल सायंकाळी असाच प्रकार घडला असून नशेत दंग असलेल्या काही तरुणांनी महिला पोलिसांशी उद्धट वर्तन आणि दमदाटी केली. या घटनेची माहिती मिळताच अधिकारी संदीप शिंदे यांनी तत्काळ कारवाई करत पाच सराईत नशेखोरांना ताब्यात घेतले. त्यानंतर शहराच्या प्रमुख मार्गावरून त्यांची धिंड काढत पोलिसांनी दहशत मोडून काढली. या कारवाईनंतर शहरात कायदा सुव्यवस्थेवरील नागरिकांचा विश्वास अधिक दृढ झाला असून पोलिसांच्या या कृतीचं नागरिकांनी स्वागत केलं आहे.